नमस्कार महाराष्ट्र, Sanjay Gandhi niraadhaar योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. पोर्टलवरती मेसेज आलेला आहे आणि तरी देखील आता मेसेज येऊन तारीख संपलेली आहे. पोर्टलवरचा मेसेज सांगतो की 28 जानेवारी 2026 सायंकाळी 7 वाजेपर्यंत अनुदान खात्यात जमा होईल किंवा ती प्रक्रिया सुरू राहील. परंतु त्यानंतर आज 29, 30 तारीख देखील आलेली आहे, तरी देखील जे आहे तर ते पैसे तुमच्या खात्यात अद्यापही जमा झालेले नाही. आता हे पैसे नेमके कधी जमा होणार आहे, तालुक्यांच्या स्तरावरून काय माहिती मिळालेली आहे, कोणत्या तालुक्यात काय प्रोसेस आहे, याविषयीची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला जे पैसे आहेत तर ते प्रामुख्याने 2 तारखेच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे, अशी माहिती जी आहे तर ती प्राथमिक स्वरूपात पुढे येते आहे. म्हणजे आज किंवा उद्या हे पैसे येण्याची शक्यता खूप कमी आहे. क्वचितच तुम्हाला हे पैसे आज किंवा उद्या येऊ शकते, अन्यथा 2 तारखेच्या नंतरच तुमच्या खात्यात अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे, अशी माहिती मिळते आहे. आता कोणकोणत्या तालुका स्तरावरून, कोणकोणत्या विभागीय स्तरावरून आपल्याला माहिती मिळालेली आहे, त्या तालुक्यांमध्ये सध्याला काय स्थिती आहे, किती लोकांची DBT activate आहे, काय आहे, याची माहिती आता आपण जाणून घेऊया. तर बघा, आजचा पहिला विभाग तालुका आहे तो म्हणजेच समुद्रपूर. वर्धा विभागातील एक दुर्मिळ असलेला समुद्रपूर या तालुक्याची माहिती पुढे येते आहे. 2 फेब्रुवारी 2026च्या नंतर अनुदान इथे वितरित केले जाणार आहे. एवढंच नव्हे तर जे आहे तर ते बऱ्याच लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अद्यापही व्हेरीफाय करणे इथे बाकी आहे. 17 तारखेला काही लोकांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले आहे, 18 तारखेला देखील करण्यात आलेले आहे, परंतु काही लोकांचे डॉक्युमेंट्स जे आहे तर ते व्हेरीफाय करणे बाकी आहे. तर लवकरात लवकर पुढील हप्ता येण्यासाठी, हा हप्ता ठीक आहे पण पुढील हप्ता येण्यासाठी तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स देणे बंधनकारक आहे. पुढील विभाग आहे सेलू. वर्धा विभागातीलच सेलू हा तालुका आहे. या तालुक्यामध्ये देखील लाभार्थ्यांना 2 फेब्रुवारीच्या नंतरच अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. बाकी दिव्यांगांचे डॉक्युमेंट्स अपडेटेड आहे, फक्त काही दिव्यांगांचे 3 ते 4% दिव्यांगांचे आधार कार्ड संलग्न नाही आहे. कशाला तर UDID कार्डला संलग्न नाही आहे, तर त्यांनी ते करून टाकणं गरजेचं आहे. म्हणजे 100पैकी 3 दिव्यांगांचे नाही आहे, अशा पद्धतीने तुम्ही समजून घ्या, कारण हे दिव्यांगांकडे मोबाईल फोन नसावा किंवा ते जे आहे तर त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचली नसावी, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. तर बाकी या तालुक्यातील लोकांनी चिंता करण्याचं कारण नाही, 2 फेब्रुवारीच्या नंतर तुम्हाला पैसे जमा होणार आहे. पुढील तालुका आपण जाणून घेऊया. त्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, अंबरनाथ तालुका आहे. अंबरनाथ या तालुक्यामध्ये, ठाणे विभागातील अंबरनाथ तालुक्यामध्ये 2 तारखेच्या नंतर अनुदान येणार आहे. त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स जे आहे तर ते चांगले आहे, ओके आहे, इथे काहीही चुका आढळून आलेल्या नाही. एवढंच नव्हे तर विधवा महिला व ज्येष्ठ नागरिक यांना देखील 1500 रुपयाचे अनुदान जे आहे तर ते 2 तारखेच्या नंतरच खात्यात जमा होणार आहे. बाकी कुठेही टक्केवारीनुसार किंवा इतर काहीही माहिती इथे मिळालेली नाही, सर्व डॉक्युमेंट्स ओके आहे. तर या सर्व कार्यकर्त्यांचे, एम्प्लॉईजचे आणि लाभार्थ्यांचे मनापासून आभार, कारण इथे सर्व डॉक्युमेंट्स ओके आहे अशी माहिती मिळालेली आहे. पुढील तालुका आहे कल्याण. कल्याण तालुक्यामध्ये जे आहे तर ते अनुदान 2 तारखेच्या नंतरच येणार आहे अशी माहिती मिळते आहे. बाकी सर्व डॉक्युमेंट्स जे आहे तर ते योग्य आहे आणि कुठेही इथे काही चुका आहे असं कल्याणमधून देखील काही माहिती अद्यापही मिळालेली नाही. जर कुणाच्या काही चुका असतील डॉक्युमेंट्समध्ये, काही व्हेरिफिकेशन बाकी असेल तर ते करून टाकणं गरजेचं आहे. परंतु डॉक्युमेंट्स आलेले नाही किंवा डॉक्युमेंट्स व्हेरीफाय नाही किंवा काही चुका आहेत किंवा काही लाभार्थ्यांची यादी आहे अशी माहिती मिळालेली नाही. पुढील विभाग आहे हातकणंगले. हातकणंगले तालुक्यामध्ये काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स जे आहेत तर ते अद्यापही अपडेट नाही आहे आणि ज्या लाभार्थ्यांना डॉक्युमेंट्स मागवण्याची विनंती केलेली आहे तालुका स्तरावरून, कृपया त्यांनी डॉक्युमेंट्स अद्यापही दिलेले नाही. ज्या लाभार्थ्यांना मागवले आहेत म्हणजे काही याद्या ज्या आहेत तर त्या सांगितलेल्या आहे आणि काही तालुका स्तरावरून तलाठी विभागामध्ये ग्रामपंचायतमध्ये देखील याच्या सूचना ज्या आहेत तर ते देण्यात आलेल्या आहे, परंतु अद्यापही काही लोकांनी डॉक्युमेंट्स दिलेले नाही, तर अशाने डॉक्युमेंट्स देणं हातकणंगले या विभागामध्ये गरजेचं आहे. तुम्हाला अनुदान जे आहे तर ते 2-3 तारखेला येऊन जाईल. ठीक आहे, 2 तारखेच्या नंतरच अनुदान येईल अशी माहिती मिळालेली आहे. पुढील तालुका आहे राधानगरी. राधानगरी या देखील विभागाची माहिती आपल्याकडे पुढे आलेली आहे. इथे बघा, दिव्यांग जे 100% दिव्यांग आहेत अशा दिव्यांगांना जे आहे तर ते 2500 रुपयाचा लाभ मिळणार आहे आणि इतर दिव्यांगांमध्ये काही लोकांना जो आहे तर तो लाभ मिळणार नाही. आता का मिळणार नाही तर त्यांनी जे आहे तर ते अपडेट केलेले नाही व त्यांची नोंद नाही. म्हणजे बरीच लोकं तालुका ठिकाणी जात आहे आणि तालुका ठिकाणी जे आहे तर ते त्यांची मदत केली जात आहे, परंतु अद्यापही त्यांची नोंद दिव्यांग या कॅटेगरीमध्ये झालेली नाही. त्यामुळे काही लोकांना जे आहे तर ते खास करून जे 100%च्या खाली दिव्यांग आहेत तर अशा दिव्यांगांनी इथे त्यांची नोंद करणे गरजेचं आहे. ठीक आहे, आणि बाकी सर्व इतर जे आहेत तर ते ज्येष्ठ नागरिक असतील, विधवा महिला असेल, इतर जे आहेत तर इतर सर्वांचे डॉक्युमेंट्स ओके आहेत. तुम्हाला पैसे 2 फेब्रुवारीच्या नंतरच मिळण्याची दाट शक्यता आहे.
शाहूवाडी या तालुक्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. काही लाभार्थ्यांना जे आहे तर ते पुढील 1-2 दिवसात अनुदान मिळू शकते आणि उर्वरित सर्व लाभार्थ्यांना म्हणजे जवळजवळ 80% लाभार्थ्यांना 2 तारखेच्या नंतरच अनुदान येईल. काही लाभार्थ्यांच्या खात्यात 1 ते 2 दिवसात येण्याची शक्यता आहे. परंतु माझ्या मते म्हणजे ही मिळालेली माहिती आहे, परंतु माझं जेवढं ऑब्झर्वेशन्स आहे किंवा आत्तापर्यंत या योजनेविषयीचा जेवढा अभ्यास आहे त्यानुसार सांगू इच्छितो, जे काही टक्के लोकांना असा आकडा सांगण्यात आलेला आहे तर त्यावर विश्वास ठेवू नका. तुम्ही 2 तारखेच्या नंतरच अनुदान येईल या गोष्टीवरती 100% विश्वास ठेवू शकता. ठीक आहे, काही लोकांना त्यांनी सांगितलं आहे परंतु ते तसं काही होणार नाही असं मला वाटत नाही. ठीक आहे, पन्हाळा तालुका आहे ज्याला 2 तारखेच्या नंतर पैसे जे आहेत तर ते जमा होणार आहे. त्याचबरोबर याच विभागातील कागल या देखील तालुक्याला 2 तारखेच्या नंतर अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे अशी माहिती विभागाकडून प्राप्त झालेली आहे. औसा तालुका आहे, या तालुक्याची माहिती पुढे येते आहे. खास करून ज्येष्ठ नागरिकांनी जर त्यांचे डॉक्युमेंट्स अपडेटेड केलेले नसेल तर ते डॉक्युमेंट्स अपडेट करणं गरजेचं आहे. काही ज्येष्ठ नागरिकांचं अनुदान या विभागामध्ये थांबवण्यात आलेलं आहे. बाकी दिव्यांगांविषयी माहिती इथे मिळालेली नाही आहे आणि इतर महिला जे आहेत तर ते त्यांचे डॉक्युमेंट्स ओके आहेत, विधवा महिला आणि इतर लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स ओके आहे. दिव्यांगांची माहिती इथे मिळालेली नाही आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, जत तालुका. जत तालुक्याची जी माहिती आहे तर ती देखील समोर आलेली आहे. 2 ते 3 तारखेला अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होईल. त्याचबरोबर जे आहे तर ते दिव्यांगांचे डॉक्युमेंट्स आणि इतर लाभार्थ्यांचे सर्व डॉक्युमेंट्स ओके आहे अशी माहिती प्राथमिक स्वरूपात प्राप्त झालेली आहे. जर कुणाचे डॉक्युमेंट्स ओके नसेल तर त्यांनी जमा करणे गरजेचं आहे. ठीक आहे, पुढील जे आहे तर ते 2 तालुक्याची माहिती जवळजवळ सेमच आहे. निलंगा आणि लातूर या दोन्ही म्हणजे लातूर विभागातलेच हे दोन्ही तालुके आहे. लातूर ज्यांचा जिल्हा आणि तालुका लातूर आहे, तसेच ज्यांचा जिल्हा लातूर आणि निलंगा तालुका आहे, तर अशा लाभार्थ्यांची माहिती जी आहे तर ते जवळजवळ सेमच आहे. काही दिव्यांगांचे डॉक्युमेंट जे आहे तर ते अद्यापही बाकी आहे आणि काही ज्येष्ठ नागरिकांचे देखील जे आहे तर ते डॉक्युमेंट्स जसं हयातीचा दाखला असेल अशा पद्धतीचे कागद जे आहे तर ते मिळालेले नाही आहे. त्या कारणामुळे काही ज्येष्ठ नागरिक आणि काही दिव्यांगांना 1500 रुपये मिळतील व ज्येष्ठ नागरिकांचे काहीच लाभार्थ्यांचे अनुदान जे आहे तर ते डॉक्युमेंट्स नसल्या कारणामुळे थांबवण्यात येईल. त्यामुळे त्यांनी ते काम करून घेणं गरजेचं आहे या 2 तालुक्यामध्ये, लातूर आणि निलंगा. तर या तालुक्यातून जर कोणी व्हिडिओ पाहत असेल तर तो माहिती पूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे इतरांपर्यंत पाठवा जेणेकरून त्यांना देखील ती माहिती मिळेल की आमचे डॉक्युमेंट्स ओके आहे की नाही आहे, किंवा ज्यांनी केलेले नसेल तर त्यांना एकदा रिमाइंडर म्हणजे त्यांना एकदा आठवण होईल की आपल्याला हे करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर बघा, पुढील तालुक्याची माहिती समोर आलेली आहे पलूस. पलूस तालुक्याची माहिती जी आहे तर ती पुढे आलेली आहे. 2 तारखेला अनुदान तुमच्या खात्यात जमा होईल किंवा 5 तारखेच्या आत जे आहे म्हणजे 1-2 दिवसामध्ये पुढच्या 2 तारखेपासून पुढील 1-2 दिवसात अनुदान जमा होईल, 2 तारखेला किंवा 5 तारखेला. ठीक आहे. बाकी इथे दिव्यांगांचे डॉक्युमेंट्स जे आहे तर ते 90% ओके आहे. काही दिव्यांगांचे अद्याप त्यांच्याकडे नवीन UDID card आणि दिव्यांग प्रमाणपत्र नाही आहे, 10% लोकांकडे अशी माहिती मिळते आहे. बाकी इतर लोकांचे डॉक्युमेंट्स जे आहे तर ते त्यांच्याविषयीची माहिती पुढे आलेली नाही की कोणाचे डॉक्युमेंट्स ओके आहे का, फक्त दिव्यांगांविषयी माहिती इथे मिळालेली आहे. तर ज्या दिव्यांगांनी अद्यापही नवीन डिसेबिलिटी सर्टिफिकेट काढलेलं नसेल अशांनी, म्हणजे खास करून जे ज्येष्ठ आहेत, म्हणजे ज्यांनी 15 ते 20 वर्षाआधी ती योजना चालू केलेली आहे, अशा दिव्यांग लाभार्थ्यांसाठी ही खास करून सूचना आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे तासगाव. तर तासगाव या देखील तालुक्याची माहिती पुढे येते आहे. यांना देखील 2 तारखेच्या नंतरच खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. बाकी इथे डॉक्युमेंट्स ओके आहे आणि येथील यादी देखील आपल्याकडे आहे. ज्या लाभार्थ्यांना अनुदान 2500 मिळणार आहे अशा लाभार्थ्यांची या तालुक्याची माहिती आणि यादी देखील आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर अशा प्रकारे अशा बऱ्याच तालुक्यांचे याद्या आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि तारीख देखील आहे. फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी थोडा वेळ लागतोय किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याकडे वेळ हा पुरेसा नाही आहे, त्यामुळे जे आहे तर ते आपल्याला हे व्हिडिओ बनवणं प्रत्येक वेळेला शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही देखील कोऑपरेट करत चला आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बऱ्याचदा जे आहे तर ते हे व्हिडिओज बऱ्याच लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही, परंतु तुम्ही ते काम करून इतर लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवू शकता. तर आजच्यापुरतं इथेच थांबूया आपण. पुढील माहिती आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन मी येणारच आहे, त्यामुळे आजच्यापुरतं इथेच निरोप घेऊया. नमस्कार, धन्यवाद.